दुसऱ्या पक्षाच्या वाट्याला जाते त्यावेळेस सर्व सुरुवातीलाच थोडी नाराजी असते पण ती नाराजी दूर करण्याचा आमचा नक्की प्रयत्न आहे खर तर इतर जागा आमची जिंकली नव्हती जिंकली पण शिंदेच्या सात खासदारांची काय गती झाली असेल ता उद्धव ठाकरे भेटत नाही भेट गेले तर त्यांना लोकसभा भेटत नाही म्हणायची पाळी आली म्हणजे ना घर का ना घाट का अशी अवस्था त्यांची झाली त्यामुळं शिंदे गटांच्या आमदारामध्ये प्रचंड अस्वस्थता आहे आता आमच्या माहितीप्रमाणे निम्मे आमदार शिंदे गटांचे उद्धव साहेब ठाकरेशी संपर्क करत आहेत अशी माहिती आता आमच्याकडे पोहोचलेली आहे वस्तुस्थिती माहीत नाही परंतु ही चर्चा अनेक नेत्यांनी बोलून दाखवलेली आहे याचाच अर्थ असा आहे